स्वराज्य शक्ती सेनातर्फे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका सगळी नि स सगळी निवडणूक आम्ही लढावणार आहे आणि याच्यामध्ये आजपर्यंत आमदारच्या बेटा आमदार खासदारच्या बेटा खासदार आणि एकच घरामध्ये दोन दोन पक्ष इथे मतदान केलं तरी हे लोक जि जी, जिंकणार आणि तिथे मतदान केलं तरी ते लोक जिंकणार अशी जे सगळी महाराष्ट्रामध्ये एक खेळी चालू आहे आणि याच्यामध्ये कुठे ना कुठे जे आम जनता आहे त्याचे मुद्दे कुठे कुठेही दिसत नाही आम जनताला न्याय भेटत नाही नाली रस्ते बिजली पाणी शेतकरी शेतकरी बांधवांना न्याय शेतकरी बांधवांना अनुदान काहीही मिळत नाही आणि जे आपले मुलाबाळ आहे त्यांच्यासाठी चांगली शिक्षा ते काहीही कुठेही ग्राउंड लेवलवरती कोणत्याही पक्षाचं काम नाही आहे त्याच्यासाठी स्वराज्य शक्ती सेना एकदम ग्राउंड लेवलवरती ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहे त्यांना नेता करण्याच्या एक संधी देत आहे जरी हे संधीच्या कार्यकर्त्यांनी हे संधी घेतली आणि हे संधीच्या सोना केला तर एक महाराष्ट्रामध्ये आपण खूप मोठा बदल घडण्याची आपण बघू शकता शंभर टक्के पक्षामध्ये बोलणं चालू आहे आता आम्ही जाहीर करू शकत नाही क्योंकि मोठे मोठ्या पक्षामध्ये पण आणि छोटे पक्षामध्ये पण आमच्या आणि संघटना आहे खूप मोठी मोठी त्यांच्यासोबत पण आमच्या बोलणं सुरू आहे जरी जाहीर झाला आमच्या जा बोलणं झाला जे आहे आमचे सीटांचे जे वटवारे आहे ते सगळीकडे चांगली पद्धतीने आमच्या अनुषंगाने माझ्या अनुषंगाने जरी झाले तो आम्ही युती करणार आहे नाही तर स्वराज्य शक्ती सेना स्वबळावर लढण्यासाठी खंबीर आहे नाही काय प्रॉब्लेम नाही मी खूप मोठा चेहरा आहे मी मुंडे घराण्याची सून आहे खूप मोठा घराणा आहे जे फक्त महारा मार, महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण भारतामध्ये गाजलेला नाव आहे गोपीनाथ मुंडे धनंजय मुंडे पंकजा मुंडे तर ते त्या घराण्याची मी पण सून आहे करुणा धनंजय मुंडे तो आम्हाला जरी आमची शर्तावर कोणत्या पक्ष आमच्या सोबत युती करण्यासाठी तो आम्ही पुढे जाणार आहे नाही तो आम्हाला कोणाची गरज नाही मी आणि माझे जे छोटे मोठे कार्यकर्ता आम्ही खंबीर आहो आणि आम्ही लढू शकता शंभर टक्के जवळून बघितलेला आहे मृत लोकांचे मतदान करून घेत आहे लोक मत चोरी करताय आणि एक एक व्यक्तीच्या दहा दहा ठिकाणे नाव टाकलेला आहे सहा सहा आठ आठ ठिकाणे नाव टाकलेलं आहे गाडिया निवडणुकीच्या वेळी मी स्वतः बघितलेला आहे एक एक आमदार खासदार एक एक हजार गाडिया लावताय कशासाठी इकडचे मतदान मतदाता लोकांना तिकडे घेऊन जाणार इथं इको तिकडचे मतदाता लोकांना इकडे घेऊन आणणार पूर्ण चोरी सुरू आहे तरी पण मी तो एकच बोलते की सगळे पक्षांनी मिळून हे गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे नाही तो कुठेही जरी कितीही निवडणूक लढली तो काय कामाचे नाही खुलासा केलाय की प्रत्येक विधानसभेच्या वेळेस पंचवीस हजार मतदान आहे ऐका इतका मोठा घोटाळा चालू है, है पक्ष, है है हे पक्ष बीजेपी राष्ट्रवादी हे सगळे लोकांना काय समजत आहे मला कळत नाही आणि हे लोकांची कशी सायड खेळी चालू आहे मतदाता मतदान चोरी तो चालू आहेच आहे हे ना मतदाता मे पण याच्या पुढे तुम्ही जरी बघ बघताल तो इथे राष्ट्रवादी इथे बी जे पी अरे कुठे जाणार मतदाता राजा इथे मतदान दिला तरी तेच जितणार तिथ बी जे पीला मतदान दिला तरी हेच जितणार राष्ट्रवादीला दिला तरी हेच जितणार आणि मतदाता राजा कुठे आहे कुठेच नाही आहे आज लोकांच्या हातामध्ये काहीही राहिलेला नाही आहे काही सोडलेला नाही आहे हे राजकारणी लोकांनी त्याच्यासाठी मी जे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हे आपली मीडिया हा आज मीडियाचे पत्रकारांचे मुलगेंच्या भरेच चोरायवरती मर्डर होत आहे पण त्याच्यावरती कोणीही आमदार खासदार लक्ष देत नाही फक्त न्याय भेटताय कोणाला कोणत्याही मुद्द्यावर मुद्द्याचे पाठीमागे जरी कोणी आमदार खासदार आहे त्याच्या त्याची इज्जत आबरू घालायचा आहे तो कोणताही पक्ष कोणताही मोठा नेता येऊन मीडियावरती बडबड करताय फक्त त्या लोकांना न्याय भेटतात पण कोणत्याही पत्रकाराला न्याय भेटत नाही शेतकऱ्याला न्याय भेटत नाही महिलांना न्याय भेटत नाही कोणालाही न्याय भेटत नाही त्याच्यासाठी मे जे बोलते लोकांमध्ये जाऊ द्या शेवटचा प्रश्न आहे ताई की निवडणुकीच्या भाजप सारखे राष्ट्रवादी सारखे मोठे मोठे पक्ष आपला नवीन पक्ष आहे कशा पद्धतीने आपण समोर जाणार आहात ह्यांच्या समोर जाण्यासाठी हम आमच्याकडे खूप काही आहे नाली रस्ते बिजली पाणी लोकांकडे चांगला शिक्षण मुलाबाळांसाठी आज जिल्हा परिषदच्या जे खाजगीकरण करणार आहे एस टीच्या तो खाजगीकरण केलेला आहे हे सगळे जे मुद्दे आहे आमच्याकडे खूप मुद्देच मुद्दे आहे त्या लोकांना त्या लोकांच्या समोर जाण्यासाठी आणि महिलांना न्याय कुठेही मिळत नाही पुलीस चांगली पद्धतीने काम कर करत नाही फक्त हे लोकांचं राजकारण चालू आहे थोडा फोडा आणि राजकारण करा खुर्चीची खिचात आणि चालू आहे फक्त आणखीन काय चालू नाही आहे